अगं काढ ना तिकडून जरा, बघ ना जरा.
ब्लॉग काढू का?
अगं व्हिडिओ चालला, एवढा दिसत नाही का?
हाय गाईज, आम्ही आलो आहोत आज.
मला आज माहिती पडलं आपलं नाव गाईज आहे.
हाय मशीनो.
कोण? हाय.
बहीण.
आलो एकदाच फायनली.
फायनली आज आम्ही पोहोचलेलो आहोत धाराशिवमध्ये. इथून पुढचं तुम्हाला आमचं सगळं रुटीन शेड्यूल सगळं मम्मी अपडेट करत राहील कंटिन्यू.
सकाळचे वाजलेले आहेत 5:30.
सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. 5:30 वाजता गाडी आलेली आहे धाराशिवमध्ये. आम्ही रात्री बसलेलो तिकडून 10 वाजता.
पूर्ण गाडी.
Good morning guys.
चलो आता पुढचा जरा बस भेटते का काही रिक्षा भेटते ते बघू जरा आपण.
अपडेट करतो आम्ही तुम्हाला तसं, तुम्ही कंटिन्यू राहा.
हा फोटो तर घेतलाच नाही का?
जाऊ चल मम्मी, चल.
चल ना इथं तिकडे कशाला पुढे जाते आता.
चल ना, हिला फोटो काढायचा.
बॅगा बिगा घेऊन
अरे कॅमेरा नाही उलट होत ना मम्मी.
उलटा म्हणजे तिकडून
ए उभी राहा ना, इकडे बघ.
चला.
अरे किती लाईटिंग सकाळी चांगलं वाटतं
अरे बघण्यासारखं आहे तर.
लाइटिंग मस्त केली.
हे आहे आता आमचं, हे बघा धाराशिव आहे हे मस्त पैकी आहे का नाही ग?
चला ना आता काय.
चल मम्मा.
हे बघ आता कोणी नाही आलं.
पण का आपण तुम्हाला व्हिडिओ काढण्यात काय मजा वाटते?
तुला काय माहित.
हा चांगलं नाही का मग? हे चांगलं आहे की किती झाले?
हे चाललंय आमचं पाणी तापिऊन
इकडे दाखव माऊ आंघोळ.
<laughs> आणि ते तिकडं आमचं बाथरूम आहे. इकडं पियाची आंघोळ झाली.
वाव, मस्त हा.
आता मजा येते पण.
हा, त्या बघा तिकडे त्या बाथरूम मध्ये तिला खूपच मज्जा आलेली आहे.
थोडस शिकायला पाहिजे.
थोडं अगं ऍडजस्ट करायला शिकायलाच पाहिजे. असं नाही की आपण सगळीकडे असं मस्त पैकी हाय पाय मध्ये जाणार.
ऍडजस्टमेंट नाही.
हा.
ते कुठं कुठं लोक जातात बघ ट्रेकिंगला, जंगला बिंगला.
हा, असंच करायला लागतं ना तिकडं. इथं चुलीवर मस्त पाणी तापतंय आणि सगळं असं वातावरण आहे इकडं गावाचं.
मला थोडंसं पाणी द्या थंड याच्यात.
आमचं पापड्या भाजायचं. चिमा, काय चाललंय ते? पापूड दीपे, करपलं ते ठेव साईडला.
अगं जरा हे जाड आहे.
अरे करपलं ठेव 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 ठेव. हा, करपू नको देऊ. चिमा, चांगलं भाज. इकडं कपडे धुवायचं चाललेलं आहे. आमच्या आईचं काय चाललंय? आई काय करते का? औषध घ्यायला लागली. कसलं औषध आहे? ठीक आहे, घ्या. ते कुऱ्हाडीचा पाला घ्यायला लागली.
मजा आ गया का?
वाव.
हाय, तर आम्ही सर्व सकाळी आज ब्लॉग एंड केलेला की पुढे तुम्हाला दाखवू आम्ही देवाला गेल्यावर वगैरे.
सगळं दाखवूया. हा.
आता आम्ही आलोय तुळजापुरामध्ये, तुळजापूर तुळजाभवानीचं दर्शन करायला, जी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आपली तुळजाभवानी, तिचं दर्शन.
आणि गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमाच्या
अरे यार,
अरे थांब ना,
निमित्त
थांब ना, खरं नको ना, प्रोफेशनल केलं आज सकाळचं.
बोल नाही एक एक.
तर आज आपण आलोय तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला. तर तुम्ही पाठीमागे बघूच शकता, तुम्हाला पुढचं पण व्ह्यू दाखवला जाईल सर्व, पुढे पण सर्व दुकानं वगैरे.
आता स्टार्टिंग केली आम्ही.
आताशी सुरुवात केली आहे, तर आपण कंटिन्यू करूयात पुढे पुढे थोडं थोडं.
किती मस्त ना
ओके, पुढचं दाखवते तुम्हाला आता बॅक.
हा,
चला, हे प्रसादासाठी आमच्या दीपानी केळी घेतलेली आहेत वाटायला.
ते अलंकार इथे होते डोळे बिळे अलंकार घ्या, 10,000 रुपये लागा.
चला चला, आता कंटिन्यू करू व्हिडिओ आपण. आता असंच बघा, खाली चालत जायचंय आपल्याला.
पिया.
मंदिर तुम्हाला दिसतच असेल लांबून.
दिया पाहिलं इथे या म्हातारीला दोन एक केळ दे. पिया.
कॅमेरा चालू नाही करून दिला, काय नाही पासवर्ड नाही.
तर अशी ही दुकान आहे सगळी, देवीचं सगळं सामान भेटतं याच्यामध्ये.
1000 रुपये बनव पिया देवाचं.
माळ, परडी, फुलं,
अरे नाही, ह्याच्यात पासवर्ड बिसवर्ड टाकून देतात.
मला दाखवायला इकडून जावं लागेल ना ग आपल्याला.
पोत. चला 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 चला, पुढं चला, पुढं घेऊया सगळं.
मंदिर आलंय पुढं, ते बघा जवळ आहेत. आता गर्दी खूपच असणार आहे मंदिरात. चला तर हे बघा, हे मागं आमचं. चला मोबाईल नंतर. हे बघा, हे असे छोटे छोटे हार घ्यायला पाहिजेत आपले. हा गणपती हे. वाव, पेरू इतके छान आहेत, असं बघताच पाणी सुटल तोंडाला. हे सगळं पूजेचं साहित्य, देवाच्या मूर्त्या सगळ्या. आता मंदिर जवळ आलेलं आहे. बघा आमचे दीपा आणि पिया पुढे चालतात.
इथं मागं द्या, मागं पण साडी पोळी होती.
हा चला, मंदिर आलेलं आहे.
काय ना
हे बघा मंदिर आलं.
अरे तिथे घ्यायला थांबले जाऊ तर तिथं थांबत जा ना ग.
चपला काढ.
आम्ही खानाओटी घेतलंय.
येताना दिलं नाही चालत. अच्छा, चपला इथं ठेवला तर
चालतंय. चला आमच्या आता ओट्या घेऊन झालेल्या आहेत, हे घ्या. आता दर्शनाला जायचंय.
कोण आहे?
चला चला.
माझा फोन घे ना.
मी माझा काढते स्वतःचा.
काय जरा जरा जास्तच गर्दी आहे.
अरे मी माझा स्वतःचा फोन.
टाक दोघे आहे तिथं टाक. एक एक टाक साडी, एक एक टाक.
हे बघा.
एक एक टाकायचं नाही.
चला तर त्या परडीमध्ये आता थोडं केळे चला इथे, चला चला या इकडे.
इथं लई पारड्या आहेत बघ आता इथं किती पारड्या.
इथं परड्यांमध्ये जरा फळं टाकायचे. या आई.
अरे हे हरिपाठ आहे ती.
हो.
बाबा पोळे. अरे काढ किती फोटो.
वाटतीये बघा. हे बघा सगळ्या
दीपा इथं.
तिकडं प्रसाद वाटते दीपा पिया. इकडं पण सगळे बघा असे परडे असतात, त्यात पीठ मीठ घालायचं असतात. आज गुरुपौर्णिमा आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी पण आहे मंदिरात. तर हे बघा, हे असं जवळून मंदिर आहे.
ए दीपा इकडे घ्यायचंय का तेल मध्ये या.
चला आता हे दर्शन आहे बघा, मुख्य दर्शन द्वार आहे हे.
मुख्य दरवाजा आहे.
मुख्य द्वार. चला आता आपण हे बघा इथं दर्शन घेऊन जाऊया पहिलं. आले.
हाय, तर आपण आलोय पुढे मंदिराच्या आतमध्ये. आपण एंटर केले. ही आई पुढे उभी आहे, हे मम्मी आणि माऊ मागून येत आहेत.
चला आता तिकडे कल्लोळाला किती गर्दी आहे बघा.
लाईन लावायची का ही का असंच जायचंय? ए आका कुठून जायचंय?
चला चला चला.
साठी जायचंय आपल्याला. पर्स चेक होते इथं, स्कॅनिंग करून. तर तिकडे बघा स्कॅनिंग चालू आहे सगळं आपलं पर्स मधलं. सगळे ATM कार्डच दिसलेत मला तर त्याच्यात. पैसे दिसले नाही का हो? हा चला.
अरे काढू दे ना ती काय सारखं.
अशी गर्दी आहे इकडं त्या पाण्यात पाय धुवायला जायसाठी कल्लोळाच्या. तर आता आपण डायरेक्ट जाऊन असं मुखदर्शनच घेणार आहेत आम्ही. हे बघा ते कल्लोळाचं दाखवूया का आपण?
दे इकडे माझ्याकडे दे. हे आहे कल्लोळ तीर्थ, म्हणजे कल्लोळाचं पाणी जे आपण गाण्यांमध्ये ऐकतो ना, कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीलं, ते तसं कल्लोळाचं पाणी आहे हे. इथे सर्वजण पाय धुतात, हात धुतात, कोणी आंघोळ करतं तर कोणाचं काय, म्हणजे असं म्हणतात की इथे आंघोळ केल्यानंतर हे सगळं पावन असं पावन होतं, देवधर्माला आलेलं.
दिसतंय का पाणी?
पाणी नाही दिसत, पाणी नाही दिसणार कारण पाणी तिथे खूप जास्त गर्दी आहे आणि बाजूने गेट लावले त्याच्यामुळे ते दाखवता नाही येणार.
पाणी वरतून दिसणार गर्दी आहे ना खूप.
तर
नेक्स्ट टाइम आम्ही जर गर्दी नसली ना तर आम्ही दाखवू जरा.
नेक्स्ट टाइम आलो ना की नक्की दाखवू आम्ही तुम्हाला नक्की. त्यामुळे आपण आता थोडं थोडं पुढे जाऊयात. हा हे बघा थोडंसं दिसतंय, सॉरी.
व्हिडिओ काढायला अलाउड नाही.
चल तिथे अलाउड नाही तिथे व्हिडिओ काढायला.
चला थोडा व्हिडिओ काढू देत नाही.
आपण पुढे कंटिन्यू करूयात तसं.
ओल्या अंगाने बघ ना, बघ की बाई लोटांगण घालत बघ की
हे बघा ते इथे आपल्या इथे ना असं आहे ना की नवस जे असतात ना, म्हणजे ते कल्लोळाच्या पाण्यात आंघोळ करतात आणि सर्व ना ते लोटांगण घालत, त्यांचा जो नवस असतो ना त्या नवसाप्रमाणे ते लोटांगण घालतात.
नवसवाले. थोडीशी गर्दी दाखव, फिरू ना माग.
कोणी काही त्यांच्या म्हणजे बोललेला नवस असतो त्यानुसार नवस पूर्ण करतात. तिथे डाव्या सोंड्याचा गणपती आहे, म्हणजे उजव्या सोंड्याचा गणपती आहे सॉरी. तिथे देवांची तिथे हा उजव्या सोंड्याचा गणपती आपल्याला एंटर करतानाच दिसतो.
बाईच्या अंगात आलेलं आहे तिकडं ते बघा.
पाया पडताना पहिला देव आपल्याला उजव्या सोंड्याचा गणपती लागतो. तर तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या, आम्ही पण दर्शन घेतो त्याचं. एक पुढे दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळात.
तर हे बघा अंगात आलेलं आहे एका बाई धुतात सागरात.
हे बघा ही गर्दी आहे. मेन गेटमध्ये आपण एंटर केलंय. अजून इथून देवी खूप जास्त लांब आहे. आपल्याला वाटत नाही की आपल्याला मुखदर्शन होईल, तर आपण इथेच दिव्याच्या पाया पडून आपण जाऊयात पुढे. असं हे सगळं बघताय तुम्ही. हे बघा इथे ते तेल वाहतात देवीच्या ह्याच्यावर, तेल फुल इथे वाहिलं जातं. तर हे असं सर्व आपल्याला बघायला भेटेल. तर आपल्याला मुखदर्शन नाही होणार आहे, तर आपण इथूनच दर्शन घेऊयात. झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
हे सर्व मंदिराचं आपल्या हे आहे, भोपी वगैरे.
गोपी आहेत हे सगळे आपल्याला असे शॉर्टकट दर्शन देतात, पण आम्हाला शॉर्टकट नकोय.
शॉर्टकट नाही घ्यायचं, दर्शन नाही झालं तरी चालेल.
आम्ही असं मुखदर्शनच घेणार, पण असं शॉर्टकट नाही.
हे सर्व मंदिराचं गाभारा आहे, तुम्ही पाहतच असाल. हे बघा इकडे आईच्या साड्या, महाप्रसाद, महावस्त्र प्रसाद म्हणून दिले जातात.
तर त्या पैशाने दिल्या जातात. हो, कशाला कोणाचं एखाद्या भाविकाचं.
हा, पैशाने तर दिले जातात. हे आमची मम्मी आहे, तुमची ब्लॉगर Manisha Bhagat.
हो, हे बघा आतमध्ये नंबर आहे एवढा.
इकडे नंबर लावले जातात, VIP number आहेत ॲक्च्युली हे. तर मम्मीचं आमचं म्हणणं आहे, काय मम्मी तुझं म्हणणं? अरे बापरे, तिची तब्येत थोडी खराब आहे.
थोडी तब्येत खराब आहे ना म्हणून जरा.
इकडे माऊ आणि आई आहेत.
हे बघा इकडे दर्शन होईल आता, मुखदर्शन इकडून घेऊया आपण.
मुखदर्शन हे बघा, आतमध्ये लाईन दिसते का तुम्हाला? कदाचित दिसत नसेल उन्हामुळे, पण हो दिसले तर बरंच आहे. 2 मिनिटं मी पाया पडून परत तुमचा ब्लॉग कंटिन्यू करते. ओके, मला फिरवायचं. तर हे बघा, हे पुढं आहेत आपले देवदेवता. यमाई देवी आहे ही समोर आहे, ती यमाई देवी आहे. त्याच्या बाजूला श्री लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे आणि त्याच बाजूला जोडून त्या मार्तंड मल्हारीचं मंदिर आहे, मल्हारी मार्तंडाचं, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका खंडोबा जो आपला कुलदैवत मानला जातो, त्यांचं मंदिर आहे. तो चिंतामणी सुखावती डावा नकार उजवा नकारवाला दगड माहिती आहे सर्वांना. त्याच्यावर भरपूर जण विश्वास ठेवतात त्या दगडावर, म्हणजे खूप जणांचा विश्वास असतो, काही जण नाही मानत, काही जण मानतात. तो दगड आहे बघा इथे आहे, तो फिरवला की.
आणि ही मंदिराची बॅक साईड पण दाखव.
आणि आपल्या मंदिराची बॅक साईड आहे, छत्रपती शिवाजी महाराज राजद्वार.
खाली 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 तिकडे जा ना, पुढे जाऊन कर ना थोडस.
ते आपण पुढे जाऊन थोड्या वेळाने दाखवेत त्यांना इकडून फिरवून आल्यावर.
ये ना.
तर मम्मीला दाखवायचंच आहे तुम्हाला आता सर्व.
नंतर एकदा वेळ गेला तर नंतर नाही भेटत.
<laughs> तिचं असं म्हणणं आहे की नंतर नाही बघायला भेटणार. हे बघा, ही बॅक साईड आहे आपल्या मंदिराची, खूप छान प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. तर हे माऊ आणि आई चुकीच्या लाईनीमध्ये उभे आहेत, पण त्यांना माहित नाहीये. त्यांना असं वाटतं बाहेरून लाईन लावले म्हणजे होऊन जाईल. संकेत आहे का शिरसाट आलं तिकडं. तोच तो दगड दाखवलेला मी, तो बघा तिथून दिसेल दगड फिरला जातो तो.
पुढे जा ना जरा, इथे जा ना कोपऱ्यात ना कर ना थोडस, जा ना जवळून दाखव ना जरा.
हे बघा,
थोडस
हे बघा, तो दगड फिरला जातो. त्याचं नशीब डावा नकार उजवा नकार, तसं त्यानुसार तो दगड फिरला जातो.
हे आपल्या इकडे श्री दत्ताचं मंदिर आहे,
ये इकडे जवळ जरा पाळणा.
विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, दत्तगुरु आहेत. हे बघा,
बाबा इथं पण आहेत ना केळी विकायला.
खूप जास्त गर्दी असल्यामुळे आपण असंच कंटिन्यू करतोय पुढे. आपल्याला मंदिरात जायला काही पॉसिबल नाही आहे, कारण आपण सर्व VIP दर्शन नाही घेऊ शकत, त्यामुळे आपण असंच कंटिन्यू करतोय. तर तुम्ही पण आमच्यासोबत असंच कंटिन्यू करा. थोडं पोलिसांचा दबाव असल्यामुळे जास्त आपण दाखवू नाही शकत आहे.
सिक्युरिटी पण आहे चांगली
सेक्युरिटी खूप छान आहे आपल्याकडे. हे बघा, आपल्या आईचं दर्शन इथून घेऊन घ्या
टीव्हीवर.
टीव्हीवर. इथूनच दर्शन घेऊन आपण तुळजापूरच्या भवानीला आपण इथूनच साष्टांग नमस्कार करूयात, कारण की खूप जास्त गर्दी आहे.
हे बघा, असं दर्शन घेतलं जातं सगळं. ज्यांचे नवस आहेत ते असं दर्शन घेतात. हे बघा, आता आपण बाहेर निघायला आलेलो आहे. हा सगळा आतला परिसर. हे बघा, अशी मोठी रांगोळी काढलेली आहे आईची, भवानी मातेची. चला, इथं आपल्याला ओटीचं सामान द्यायचं आहे इथं, कारण आतमध्ये खूप गर्दी आहे. 4-5 घंटे लागेल लाईन लावली तर.
तर सगळी धडपड झाल्यानंतर आपण आता फायनली निघतोय मंदिराच्या बाहेर. हे बघा, हे मंदिराच्या बाहेर जाण्याचा रस्ता आहे इथून. ही मम्मी थकून गेली आहे पूर्ण, कारण ती थोडी आजारी आहे. माऊ रुसली, तिचे फोटो पूर्णपणे काढलेले नाही आहेत छान अशा प्रकारचे, म्हणून ती रुसली. तिला हसायला येते पण ती हसून नाही दाखवणार. माऊ एकदा इकडे बघ,
उदास झाली थोडीशी.
उदास झाले ती.
प्रवेशद्वारात आलेलो आहे बाहेरच्या.
बाहेर निघालोय आम्ही आता तरी. आपण ज्या द्वार म्हणून आपण इकडून आतमध्ये गेलेलो, तर आपण इकडून बाहेर आलोय. भेटूयात पुढे येडाईच्या मंदिरामध्ये आपण. चालेल. तुळजाभवानीच्या मंदिराचं आपण दर्शन जे घेतलं आता त्याचा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. तर एंडिंगला हे आहे राजमाता जिजाऊ महाद्वार. बाहेर आपण जसं बघितलं की राजश्री शाहू महाराजांचं नाव होतं, आतमध्ये देखील राजश्री शाहू महाराजांचंच नाव होतं. ते इथे राजमाता जिजाऊ महाद्वार लिहिलंय. तर आपण इथे हा व्हिडिओ एंड करतोय. आपण भेटूयात पुढे सरळ येडाईच्या मंदिरात. आपण येरमाळ्याला गेल्यानंतर भेटूयात. ओके.